मी अनिल रोकडे आपलं अभियोग्यता धारक आहे रेहून मुंबई महानगरपालिकेमध्ये जवळपास सातशे अठ्ठ्याण्णव शिक्षकांची अभियोग्यता धारा म्हणून इथे शिक्षक पदासाठी निव निवड झालेली आहे निवड यादी आठ मला वाटतं पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला लागली आहे आणि त्याच्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जवळपास मला वाटतं पाच तारखेपासून तर बारा तारखेपर्यंतचा मार्च महिन्याचा वेळ दिला होता आणि त्याच्यानंतरही जवळपास दोन महिने उलटूनही पुढील कुठलीही कारवाई झालेली नाही तर जे कोणी पात्र अपात्र कोणाचे डॉक्युमेंटचं क्लिअरि काही अडचणी असतील तेही अजूनपर्यंत काढलेलं नाही आणि संबंधित अधिकाऱ्यांना तीन ते चारदा भेट झालेली आहे आणि अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे हेच आहे की आयुक्त साहेबांची सही बाकी आहे किंवा ए एम सी अधिकाऱ्यांचे सही बाकी आहे तर आमचं हे सर्व जे अभियता जर का आपल्याला दिसत आहेत तर हे लांबून हिंगोली कोणी परभणी कोणी जालना कुणी लातूर बुलढाणा अमरावती यवतमाळ असे लांबून लांबून सर्व शिक्षक आपल्याकडे आले आणि या सर्वांची अडचण हेच आहे की हे यांना जवळपास जून महिन्यात आपल्याकडे पावसाळा चालू होतो आणि या सर्व लोकांचं मुलांचं ॲडमिशन यांची शाळा बघणं यांना रूम बघणं आणि लवकरात लवकर जर आपलं पंधरा जूनपर्यंत जर यांना सर्वांना शाळा क्लेरीफाय झाली असते की आपली शाळा कुठे तर यांना रूम आणि त्यांच्या मुलांचं शिक्षणाची ताजी शाळा योग्य रीतीने भेटली असती तर मी प्रशासनाला विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर समुपदेशन करून सदर सर्व अभियुक्तांना त्यांची शाळा अलॉट करावी धन्यवाद तीन महिने आमची नियुक्ती होऊन बीएमसी ला परंतु तीन महिन्यामध्ये आमचं फक्त डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच झालेलं आहे त्यानंतर आमचं समुपदेशनही झालेलं नाहीये आणि आम्ही जे कॅंडिडेट सिलेक्ट झालेले आहेत बीएमसी साठी खूप लांब दुसऱ्या जिल्ह्यातून पण नियुक्त झालेले आहेत आणि मग आता जून महिन्यामध्ये पावसाळा सुरू होतोय त्याच्यामुळे सगळ्या कॅन्डिडेट्सला खूप प्रॉब्लेम होणार आहे इकडे येऊन राहणं आणि मेडिकल वगैरे करणं आमची एकच एकपस्ट बीएमसीला की आमचं मेडिकल व्हेरिफे मेडिकल जे आहे ते नंतर करावं आधी आम्हाला शाळा अलर्ट कराव्या आणि त्याच्यानंतर आम्ही इकडे जॉईन झाल्यानंतर आम्हाला पंधरा जूनच्या आधी नियुक्ती द्यावी आणि आम्ही जॉईन झाल्यानंतर आमचं मेडिकल फिरिफ व्हेरिफिकेशन देरि करावं